केंद्र सरकारनं अरण्यऋषी मारुती चितमपल्लींना पद्मश्री पुरस्कार जाहीर केलाय. तर महाकुंभ मेळ्यात विश्व हिंदू परिषदेच्या बैठकीत 5 महत्त्वाचे निर्णय करण्यात आले आहेत. शेअर बाजारात पडझडीमुळे चिंतेचं वातावरण आहे. गुंतवणूकदारांनी SIPकडे पाठ फिरवली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूंनी अभिभाषण केलंय. देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर आता मुंबईकरांना कार घेण्याआधी पार्किंगची जागा आहे की नाही हे सांगावं लागणार आहे. तर रणजी ट्रॉफीत मुंबईचे स्टार जम्मू काश्मीर समोर गारठले आहेत. अभिनेत्रीला दीक्षा दिल्यानं किन्नर आखाड्यावर महामंडलेश्वर हेमांगी सखी संतापले आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 26 जानेवारी, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पद्म पुरस्कार जाहीर झाल्याची. केंद्र सरकारनं प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला पद्म पुरस्कार जाहीर केले आहेत. जनहितासाठी काम करणाऱ्या आणि समाजासाठी भरीव योगदान देणाऱ्यांना पद्म पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. पद्मश्री पुरस्कार 30 जणांना जाहीर करण्यात आले आहेत. महाराष्ट्रातील वन्य अभ्यासक आणि साहित्यिक मारुती चितमपल्ली यांना सुद्धा पद्म पुरस्कार जाहीर झालाय. याशिवाय Bhima Singh Bhavesh, doctor Neerja Bhatla, athlete Harvinder Singh, doctor Vikas Dangre यांचाही पद्मश्री पुरस्कारानं गौरव होणार आहे. मारुती चितमपल्ली यांनी साहित्यासह शिक्षण क्षेत्रात सुद्धा काम केलंय. सोलापुरात जन्मलेल्या चितमपल्ली यांनी महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 36 वर्ष वनअधिकारी म्हणून सेवा दिली आहे. या काळात त्यांनी जंगल भटकंती करत सोप्या आणि ओघवत्या शब्दात विपुल साहित्य संपदा निर्माण केली. मूळचे तेलुगू भाषिक असूनही चितमपल्ली यांनी मराठीला 1 लाख नव्या शब्दांचा खजिना दिला. मराठीसह संस्कृतमध्ये त्यांनी अध्ययन केलंय. 79व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. काही परदेशी नागरिकांना सुद्धा पद्म पुरस्कार जाहीर झालेला आहे. यामध्ये कुवेतच्या योग साधक अल सबा यांना पद्मश्री दिला गेलाय. कुवेतमध्ये त्यांनी पहिला योग स्टुडिओ स्थापन केलाय. आखाती देशात योगाला प्रोत्साहन दिलंय. तसंच शम्स यूथ योगाची स्थापना सुद्धा केली आहे. ब्राझीलचे मेकॅनिकल इंजिनियर असलेले जोनास मॅसेट यांना सुद्धा पद्म पुरस्कार देण्यात येणार आहे. भारतीय अध्यात्म, तत्वज्ञान आणि संस्कृतीचा प्रचार त्यांनी केलाय. जागतिक पातळीवर वेदांत ज्ञानाचं शिक्षण सोपं केलंय. 2014 मध्ये त्यांनी विश्वविद्यालयाची स्थापना केली.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात महाकुंभ मेळाव्यात विहिपच्या बैठकीची. महाकुंभ मेळाव्यात विश्व हिंदू परिषदेची बैठक पार पडली. या बैठकीत हिंदू समाजासाठी काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. यामध्ये 3 अपत्य जन्माला घालण्याचा सल्ला, मंदिरांना सरकारी नियंत्रणातून मुक्त करण्याची मागणी, वक्फ बोर्डाच्या शक्तीवर नियंत्रण इत्यादी विषयांवर चर्चा करण्यात आली. विहिपच्या बैठकीला देशभरातून संत उपस्थित होते. हिंदू समाजाच्या धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक गरजांवर चर्चा झाली आहे. देशभरातल्या मंदिरांना सरकारी नियंत्रणातून मुक्त करण्याचा आग्रह करण्यात आलाय. श्रद्धाळूंनीच मंदिराचं व्यवस्थापन करावं अशी मागणी करण्यात आली आहे. हिंदूंच्या घटत्या जन्मदरावर चिंता व्यक्त करण्यात आली. तसंच हिंदूंनी किमान 3 अपत्य जन्माला घालावीत असा सल्ला देण्यात आला. सामाजिक सांस्कृतिक संतुलन टिकवण्याचा उद्देश असल्याचं संतांनी म्हटलंय. वक्फ बोर्डाच्या शक्तीवर नियंत्रण आणण्यासाठी कायद्यात सुधारणा करण्यात आली आहे. संतांनी या सुधारणेचं स्वागत केलं आणि त्याला मंजुरी देण्याची मागणी या बैठकीत केली आहे. अयोध्येत राम मंदिर उभारणी झाली आहे, तर काशी आणि मथुरेसाठीही प्रयत्न सुरू असतील असं मार्गदर्शन मंडळानं सांगितलंय. संतांनी समाजातली सामाजिक समरसता वाढवावी, पर्यावरण संरक्षणासाठी आणि राष्ट्रीय चारित्र्य विकासासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात शेअर बाजारात पडझड आणि गुंतवणूकदारांमध्ये वाढलेल्या चिंतेची. शेअर बाजारात पडझडीमुळे म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांमध्येही भीतीचं वातावरण आहे. यात SIP मध्ये गुंतवणूक करणाऱ्यांचा भ्रमनिरास होतोय. डिसेंबर महिन्यात 45 लाख SIP खाती बंद करण्यात आली. याआधी मे 2024 मध्ये 44 लाख खाती बंद करण्यात आली होती. त्यामुळे सुद्धा बाजारात चिंतेचं वातावरण आहे. पूर्वीच्या SIP गुंतवणूकदारांवर बाजारातल्या चढ उतारांचा परिणाम होत नव्हता. दीर्घकालीन गुंतवणुकीकडे लोकांचा कल होता, पण आता हा ट्रेंड कमी झालाय. फक्त SIP खाती बंद होण्याचंच नाही, तर SIP खाती उघडण्याचं प्रमाणही कमी होत आहे. डिसेंबरमध्ये 9 लाख SIP खाती उघडली गेली आणि गेल्या महिन्यात हे प्रमाण सर्वात कमी ठरलं. वित्तीय बाजार तज्ज्ञांनी म्हटलंय की गुंतवणूक करताना चुकीचे निर्णय घेतले जात आहेत, त्यामुळे हे नुकसान होत आहे. वित्तीय बाजारात नवीन आलेल्यांना जास्त फटका बसतोय. SIP गुंतवणूकदार हे अलीकडच्या काळातली कामगिरी आणि वार्षिक परतावा पाहून फंड निवडतात. कधी कधी चांगला ट्रॅक रेकॉर्ड असूनही धोरणांमुळे परतावा कमी होतो. अशा वेळी गुंतवणूकदारांनी घाई करू नये असा सल्ला तज्ज्ञांनी दिलाय.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या अभिभाषणाची. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला अभिभाषण केलंय. राष्ट्रपती मुर्मूंनी देशवासियांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ब्रिटिशांची सत्ता असताना अमानुष छळ आणि शोषण करण्यात आलं, त्यामुळे देश गरिबीच्या खाईत लोटला गेला. भारताला पारतंत्र्यातनं मुक्त करण्यासाठी प्राणांची आहुती देणाऱ्या शूरवीरांची आठवण आज आपण काढतो. गेल्या 75 वर्षात संविधानानं आपल्या प्रगतीचा मार्ग प्रशस्त केलाय. आज आपण संविधान सभेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि इतर सदस्य आणि संविधान तयार करणाऱ्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतोय. या सर्वांच्या कठोर परिश्रमांमुळेच आपल्याला संविधान मिळालंय, असं राष्ट्रपती मुर्मू म्हणाले. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे कार खरेदी करणाऱ्या मुंबईकरांसाठी. वाहतूक कोंडीच्या समस्येवर उपाय म्हणून राज्य सरकार नव्या धोरणाचा विचार करते. कार खरेदी करण्याआधी पार्किंगच्या जागेची माहिती आता द्यावी लागणार आहे. मुंबईतली वाहतूक कमी करण्यासाठी असा निर्णय घेतला जातोय. जर पार्किंगला जागा नसेल तर मुंबईकरांना पर्याय उपलब्ध करून दिला जाईल, यासाठी एक ॲप असेल असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात अभिनेत्रीला महामंडलेश्वर केल्यानं निर्माण झालेल्या वादाची. बॉलिवूड अभिनेत्री ममता कुलकर्णी यांनी महाकुंभ मेळ्यात संन्यास घेतला. किन्नर आखाड्यानं ममता कुलकर्णींना महामंडलेश्वर ही उपाधी दिली आहे. मात्र किन्नर महामंडलेश्वर हेमांगी सखी यांनी यावर संताप व्यक्त केलाय. किन्नर आखाडा किन्नर समाजासाठी तयार केलेला आहे. महिलेला स्थान देत असाल तर नाव बदला. तिचा पट्टाभिषेक कसा केला, तिची पार्श्वभूमी तपासलीत का, असे प्रश्न त्यांनी विचारले आहेत. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. रणजी ट्रॉफी स्पर्धेत मुंबईचे स्टार जम्मू काश्मीर समोर गारठले आहेत. रणजी ट्रॉफीत बलाढ्य अशा मुंबईच्या संघाला जम्मू काश्मीर संघानं पुन्हा एकदा हरवलंय. रोहित शर्मा, अजिंक्य रहाणे, यशस्वी जयस्वाल, श्रेयस अय्यर, शिवम दुबे हे आंतरराष्ट्रीय क्रिकेट संघात असून सुद्धा जम्मू काश्मीरच्या संघासमोर मुंबईनं गुडघे टेकले आहेत. याआधी 11 वर्षांपूर्वी सुद्धा वानखेडे स्टेडियमवर जम्मू काश्मीरनं मुंबईला हरवलं होतं. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Suraj Yadav.